आपण बऱ्याच वेळा मंदिरात जाताना देवाला अर्पण करण्यासाठी नारळ किंवा फुलांचे ताट घेऊनच जात असतो. आणलेला नारळ मंदिराच्या बाहेर वाढवतो. त्यावेळी बऱ्याच वेळा या नारळाचे पाणी वायाच जात असते. आता kolhapur च्या एका प्राध्यापकाने यावर उपाय शोधलाय. मंदिरात किंवा जत्रेत बऱ्याच वेळा भाविक नारळ वाढवत असतात. यावेळी त्या नारळात असणाऱ्या पाण्याबद्दल जास्ती कोणी विचार करत नाही. नारळ फोडताच क्षणी हे मौल्यवान पाणी बाहेर जाते. पण गेली दीड दोन महिने मंदिरात हे सगळे दृश्य पाहून kolhapur आतील एका प्राध्यापकांनी यावर विचार करायला सुरुवात केली होती. या प्राध्यापकांचे नाव आहे दत्ता सुतार. kolhapur च्या शासकीय तंत्रनिकेतनमध्ये दत्तात्रय भिकाजी सुतार हे ज्येष्ठ निदेशक म्हणून एकोणीसशे त्र्याण्णवपासून कार्यरत आहेत. नारळ पाण्याबद्दल केलेले निरीक्षण त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना बोलून दाखवले. यावर चर्चा झाल्यानंतर हे नारळ पाणी संकलन यंत्र बनवण्यात आले.
आपण विविध मंदिरामध्ये जातो आणि त्या ठिकाणी देवांना श्रीफळ नारळ अर्पण करतो आणि अर्पण करताना तो नारळ आपण वाढवतो म्हणजे फोडतो आणि फोडल्यानंतर त्यातलं जे पाणी आहे ते आपण कलेक्ट करत नाही किंवा संकलित करत नाही. आणि अशा प्रकारची विविध मंदिरामध्ये किमान एक शंभर एक नारळ फोडले जातात आणि त्याचं पूर्णतया पाणी वाया जातं. हे वाया जाणारं पाणी संकलित करावं असं कोणाच्याही लक्षात आलेलं नाही आहे. शासकीय तंत्रनिकेतन यंत्र अभियांत्रिक विभागामध्ये आम्ही आमचे सर्व शिक्षकवृंद यांच्याशी चर्चा केली आणि या प्रकारचं जे पाणी वाया जातं आहे ते आपण काय करूया, ते आदरणीय आमचे विभाग प्रमुख प्रमोद वायसे, प्राचार्य दत्ता गर्गे सर यांनी सांगितले की आपण एक उपकरण तयार करूया आणि जे सामान्य म्हणजे आपण एक इंडस्ट्रीला किंवा समाजाला संदेश देऊया की निसर्गामध्ये जे अनमोल पाणी आहे ते आपण वाया न घालवता या उपकरणाद्वारे संकलित करूया आणि त्या दृष्टिकोनातून हे नारळ पाणी संकलन उपकरण तयार केलेलं आहे, प्राथमिक स्वरूपामध्ये तयार केलेलं आहे आणि हे औद्योगिक क्षेत्राला आपण अर्पण करणार आहोत. यामध्ये उद्योगधंद्यामधील जे काय तंत्रज्ञ आहेत, कारागीर आहेत, कर्मचारी आहेत ते हे उपकरणामध्ये बदल पण करू शकतायत आणि यामुळे रोजगार निर्मिती होणार आहे. पुन्हा मंदिरामध्ये हे कोणीही दान पण करू शकणार नाहीत, याची नाममात्र किंमत आहे आणि या मशीनद्वारे उत्पन्नाचं स्तोत्र मिळेल, मंदिरालाही चांगल्या प्रकारे मिळेल आणि त्यातून जे पाणी संकलित होणार आहे ते विविध जे दवाखाने आहेत त्या पेशंटकरता घेऊ शकतात, ज्यांना उपयुक्त वाटते ते सुद्धा पाणी घेऊ शकतात. अशा प्रकारे उपकरण तयार केलेलं आहे.
हम्म.
या उपकरणामध्ये वरती आपण लोखंडी अँगल बनवलेला आहे, त्याला स्टीलचं बफिंग केलेलं आहे आणि त्याच्यावर हे आपण नारळ वाढवायचा आहे. तो नारळ वाढवल्यानंतर खाली जो ट्रे ठेवलेला आहे, ट्रेमध्ये प्रथमतः हे पाणी नारळाचं कलेक्ट होईल आणि हॉलद्वारे आम्ही खाली एक ट्रे दुसरा बसवलेला आहे, त्याच्यामध्ये बॉटल्स ठेवलेले आहेत, त्या बॉटलमध्ये हे पाणी जाईल आणि मध्ये या हॉलमध्ये आम्ही जाळी बसवली आहे जेणेकरून नारळ वाढवल्यानंतर त्याचे कण ह्या पाण्यामध्ये जाऊ नयेत.
जर हे नारळ पाणी संकलन यंत्र विविध मंदिरात वापरले गेले तर या यंत्रामुळे नक्कीच काही नवीन बदल समाजात घडण्यास मदत होईल. तर मंदिर परिसरातील स्वच्छतेबरोबरच हे मौल्यवान पाणी वाया न गेल्यामुळे आपल्या मनाला एक धार्मिक समाधान देखील लाभेल. Saiprasad Mahendrakar, news eighteen Lokmat, Kolhapur.